बॅलेट मशीन उलट अनुक्रमाने लावल्यानं अपक्ष उमेदवार सोनवणे आक्रमक आक्रमक भूमिका घेत अधिकाऱ्यांना फोनवरून दिली माहिती. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदान केंद्रावर बॅलेट मशीन उलट्या अनुक्रमानुसार लावल्याचं निदर्शनास आल्यानं अपक्ष उमेदवार suresh sonawane यांनी संतप्त होत अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारलाय. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील कानडगाव, कनकशीळ, इंदापूर, सुलतानपूर यासह अनेक गावात प्राध्यापक suresh sonawane यांचे हे कृत्य लक्षात आलं. बॅलेट मशीनवर सतरा नंबरचं बटन हे उजव्या साईडला प्रथम क्रमांकाला आलं असल्यामुळे मुद्दामहून ते बॅलेट मशीन डाव्या साईडला ठेवण्याचं षडयंत्र करण्यात आलं आहे, असा आरोप suresh sonawane यांनी केलाय. त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन पाहणी केली आहे. त्यानंतर अधिकाऱ्यांशी फोनवर संवाद साधत प्रत्येक मतदान केंद्रावर बॅलेट मशीनची तपासणी करूनच अनुक्रमानुसार बॅलेट मशीन लावावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
मशीन म्हणजे काय?
गावकऱ्याच्या करले काय तुम्ही? गावकऱ्याचं ऐकून असं करू नका तुम्ही.
Live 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 Facebook live
बोला, आरवला फोन लावा. बोला साहेब, बोला.
Facebook live Facebook live.
चालूच नका देऊ. आरवला फोन लावा डायरेक्ट. पीआरओ बीआरओ सगळं सोडून द्या, आरवला फोन करा.
नाही नाही, तुम्ही का करताय ते काम?
मारा कुठे करू कामाला आणलंय इथं.
मला कुठे करतेत का? लाईव्ह कर, फेसबुक
लाईव्ह चल.
कुणी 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 लावलं?
लाईव्ह कर.
लावा आरवला फोन, बोला, नोडलला बोलवा इथं. तुम्हाला नियम
सुलतानपूर या गावात आहे. या गावात मतदान केंद्रावरती अधिकाऱ्यांनी उलटे मशीन ठेवले. उजव्या हाताला त्या ठिकाणी पाना बनव पानाचं मशीन येतं दोन नंबरचं, ते डाव्या हाताला ठेवून त्या ठिकाणी उलट ठेवण्यात आले. याचे फोटो माझ्याकडे. सगळा काही प्रकार गैर सत्ताधाऱ्याची पाठराखण करण्याचं काम या तालुक्यात चालू आहे. गंगापूरमध्ये त्या ठिकाणी काही ठिकाणी असतील तर मित्रांनी लक्ष द्यावं की उजव्या हाताला मशीन आपलं असलं पाहिजे आणि ते नियमानुसार असलं पाहिजे. पाना हे चिन्ह उजव्या हातालाच असेल.
आपण जागा आहे ना मॅडम, तुम्ही मुद्दाम टेबल कशामुळे घेताय?
अहो मॅडम, जागा असताना पण मला सांगा, सिरियली ठेवणार का सतरा अठरा पासून चालू करणार तुम्ही? एक पासूनच सिरियल चालू होईल ना. अरे मग तर मग डाव्या हाताचं मशीन कसं काय जातंय उजव्या हाताला? या सतरा पासून नंबर चालू होतोय.
एक्कावन्न.
एक्कावन्न बूथ नंबर. तुमच्या अधिकाऱ्याला बोला, बी आर ओ बोला.
पी आर ला बोलवतो, ते बोलत पण नाही.
ते येत नाही बाहेर.
हा मॅडम, इथंच नाही, राजनगावामध्ये. त्यानंतर
हा एकशे चौऱ्याण्णव.
एक एकशे चौऱ्याण्णव बूथ नंबर.
हा ते दुसरे तुमच्या माणसाला सांगितलं अगोदर दोन विचारा.
तुम्ही सगळीकडे बोलून घ्या.
दोन विचार मॅडम, सगळीकडे कॉल करावा लागेल.
सुलतानपूरचे दोन. हा सुलतानपूरचा नंबर सांगा मला.
सुलतानपूरचा काय?
एक मिनिट, एक मिनिट सांगा लगेच फोन लावणार.
सुलतानपूरचा
सुलतानपूरचा
बघा ना, सुलतानपूर बघा ना म्हणा तुम्ही सर्च करून.
आम्हाला का पाठ आहे काय?
सुलतानपूर चेक करा ना तुम्ही.
हा,
कळ नाही का त्याला?
सुलतानपूर बूथ क्रमांक सुलतानपूर चेक कर ऑनलाईन.
कामाला लावावं लागते, मॅनेज सगळे हे ठेवा.